आपण जेव्हा वर्षातनं एकदा आपल्या सगळ्या तपासण्या करतो रक्ताच्या किंवा इतर आरोग्यासंबंधीच्या, तर रक्तातल्या लिपिड प्रोफाईल नावाच्या तपासणीमध्ये ट्रायग्लिसराईड नावाचा एक पॅरामीटर असतो किंवा एक टेस्ट असते आणि बऱ्याचदा ही टेस्ट किंवा ह्याचा रिपोर्ट जास्ती येतो. विशेषतः ज्यांना मधुमेह आहे आणि ज्यांचा मधुमेह चांगला नियंत्रणामध्ये नाही अशांमध्ये ट्रायग्लिसराईडची लेवल जास्ती असते, किंवा नुकतंच मधुमेहाचं निदान झालंय किंवा अजून कुठली औषधं सुरू केली नाहीयेत पण मधुमेहाची सुरुवात झाली आहे अशांमध्ये सुद्धा ट्रायग्लिसराईड लेवल बऱ्याचदा जास्ती असते. तर ट्रायग्लिसराईड जर का जास्ती आले तर काय करायला हवं? काही घरच्या घरी आपल्या जीवनशैलीमध्ये काही बदल करून या ट्रायग्लिसराईड्सच्या लेवल्स कमी करता येतील का? चला बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just for Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मागच्या माझ्या एका व्हिडिओच्या कमेंट्समध्ये एका दर्शकांनी प्रश्न विचारला होता की ट्रायग्लिसराईड लेवल कमी कशी करायची. त्याला उत्तर म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. ट्रायग्लिसराईड म्हणजे नेमकं काय हे आपण पहिल्यांदा समजून घेऊयात आणि मग ते कमी कसं करायचं याबद्दल बोलूयात. ट्राय म्हणजे तीन, तर ह्या ट्रायग्लिसराईडमध्ये तीन फॅटी ॲसिड्स असतात आणि ही तीन फॅटी ॲसिड्स ग्लिसरॉलच्या एका मॉलिक्युलला अटॅच झालेली असतात, म्हणून ह्या कंपाऊंडला किंवा ह्या पूर्ण एका सिस्टमला नाव मिळालं आहे ट्रायग्लिसराईड. आणि आपल्या शरीरामध्ये चरबी साठवण्याचा हा एक प्रकार आहे. वेगवेगळे चरबीचे मॉलिक्युल्स किंवा अणुरेणू एकत्र ठेवण्याचा किंवा साठवून ठेवण्याचा ट्रायग्लिसराईड हा एक प्रकार आहे. तर जेव्हा ट्रायग्लिसराईड्स वाढतात रक्तातले तेव्हा अर्थातच चरबीचं प्रमाण शरीरातलं वाढलं आहे असं म्हणायला हरकत नाही आणि या वाढलेले ट्रायग्लिसराईड्स नक्कीच त्रासदायक ठरू शकतात. वाढलेले ट्रायग्लिसराईड्स हा आपल्या पँक्रियास किंवा स्वादुपिंडाला सूज येण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात किंवा आपल्या हृदयविकाराचा धोका वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. तर हे ट्रायग्लिसराईड्स आटोक्यात ठेवायचे असतील तर काय करायला हवं हे आपण आता बघतोय. ट्रायग्लिसराईड्स आटोक्यात ठेवायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या आहारातली साखर आणि साखरेसारखे इतर पदार्थ बंद करायला हवेत. मग त्यामध्ये साखरेचे सगळे बहीण भाऊ येतील की साखर आहे तर गूळ येईल, मध येईल किंवा जे सिंपल शुगर सगळ्या आहेत त्या सगळ्या येतील. आणि याशिवाय साखर वापरलेले पदार्थ सुद्धा येतील, जसं की साखर खूप घातलेले जे ज्युसेस आहेत किंवा सरबत आहेत किंवा मिठाई आहेत, चॉकलेट्स आहेत, असे पदार्थ कमी केल्यामुळे ट्रायग्लिसराईड्स कमी व्हायला निश्चितच मदत होते.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा ट्रायग्लिसराईड कमी करण्यासाठी तो म्हणजे आहारातले पिठूळ पदार्थ कमी करणं. पिठूळ पदार्थ म्हणजे काय की स्पेशली अशी धान्य जी सालासकट आपण वापरत नाही किंवा साल काढून वापरतो. उदाहरण द्यायचं झालं तर मैदा. मैदा म्हणजे काय तर गहू ज्याचा आपण साल पूर्णपणे काढून टाकतो. मैद्याचे पदार्थ म्हणजे बेकरीतले सगळेच पदार्थ, मग ब्रेड आहे, बिस्किट आहेत, खारी आहे, टोस्ट आहे, मैद्याचे बनणारे नूडल्स आहेत, पास्ता आहे, मॅक्रोनी आहे, असे मैद्याचे सगळे पदार्थ आणि त्याबरोबरच इतर धान्य जी सालासकट आपण वापरत नाही अशी म्हणजे भात किंवा तांदूळ जो पॉलिश्ड प्रकारचा आपण वापरतो असा तांदूळ पूर्णपणे बंद करणं अपेक्षित आहे. किंवा इव्हन जर तुम्ही साबुदाणा वापरत असाल, साबुदाणा सुद्धा खूप पिठूळ पदार्थ आहे, त्याच्यामध्ये फायबर्सचा अजिबातच समावेश नाही किंवा अंश नाही कुठला. त्याबरोबरच इतर पदार्थ जसं की पोहे, आता पोहे म्हणजे पुन्हा पॉलिश केलेल्या तांदळाचेच बनले, चुरमुरे आहेत, हे सगळे पदार्थ किंवा शेवई आहे, बारीक रवा आहे, ह्या सगळ्या कॅटेगरीतले पदार्थ जर तुम्ही कमी केलेत आहारातनं तर निश्चितच ट्रायग्लिसराईड कमी करायला मदत होणार आहे. बटाटा जो आपण बऱ्याचदा साल काढूनच खातो आणि अगदी पिठूळ पदार्थ म्हणून समजला जातो, असा बटाटा आहारातला कमी केल्याने सुद्धा ट्रायग्लिसराईड कमी व्हायला मदत होणार आहे. आता तिसरी गोष्ट आहारातली कमी करायची आहे ती म्हणजे वाईट प्रकारचे फॅट्स. मग यामध्ये कशा कशाचा नंबर लागतो तर आपण जे तळण्यासाठी फॅट्स वापरतो किंवा तळलेले पदार्थ थोडक्यामध्ये, किंवा जे फॅट्स ज्याच्यामध्ये ट्रान्स फॅट्सचं प्रमाण आहे जसं की डालडा आहे, वनस्पती तूप आहे, किंवा काही घातक प्रकारची तेलं आहेत की पामोलिन ऑइल आहे जे बऱ्याचदा पॅकेज्ड फूडमध्ये बघायला मिळतं. तर असे वाईट प्रकारचे फॅट्स आपल्याला आहारामध्ये बंद करायचे आहेत आणि चांगल्या प्रकारचे फॅट्स आपल्याला घ्यायचे आहेत. सो आता हे आपण तीन गोष्टी बघितल्या ज्या टाळायच्या आहेत. आता आपण चौथ्या गोष्टीकडे वळतोय की काय घ्यायचंय आपण. तर चांगल्या प्रकारचे फॅट आपल्याला घ्यायचे आहेत म्हणजेच काय की जे फॅट्स आपल्या तेलबियांपासून मिळणार आहेत किंवा नट्सपासून मिळणार आहेत असे फॅट्स आपल्यासाठी चांगले आहेत. स्पेशली मुफा प्रकारचे फॅट्स जे शेंगदाण्यामध्ये आहेत किंवा जे तिळाच्या तेलामध्ये आहेत अशा प्रकारचे फॅट्स ट्रायग्लिसराईड कमी करायला मदत करतात असं दिसून आलंय. त्याचबरोबर ओमेगा 3 प्रकारचे फॅट्स म्हणजे जवसामध्ये आहेत किंवा जे सोयाबीनमध्ये आहेत अशा प्रकारचे फॅट्स सुद्धा ट्रायग्लिसराईड कमी करायला मदत करणार आहेत. त्यामुळे ओमेगा 3 आणि मुफा प्रकारचे फॅट एका ठराविक प्रमाणामध्ये आपल्याला नक्की आहारामध्ये घ्यायचे आहेत. त्यासाठी सगळ्यात सोपी सांगितलेली गाईडलाईन अशी आहे की एक मूठभर नट्स आपण आहारात रोज घ्यायला पाहिजे. या नट्समध्ये बदाम असतील, अक्रोड असतील, थोडे शेंगदाणे असतील, काही प्रकारच्या बिया जसं की सनफ्लॉवर सीड्स आहेत, पंपकिन सीड्स आहेत म्हणजे भोपळा सूर्यफुलाच्या बिया, मगज बी, अशा बिया सगळ्या मिळून एक मूठभर भिजवून किंवा भाजून रोजच्या आहारामध्ये घेणं ही एक चांगली स्ट्रॅटेजी आहे ज्याद्वारे आपल्याला सगळे चांगल्या प्रकारचे फॅट्स मिळू शकतील. आता आपण पाचव्या टिपकडे येतोय की आहारामध्ये अजून काय घ्यायला पाहिजे. तर पाचवा नंबर आहे फायबर्सचा. फायबर्सचा आहारात आवर्जून समावेश केला पाहिजे, कारण आपण बघितलं जे पिठूळ पदार्थ आहेत, जे साल काढलेले पदार्थ आहेत त्यामधले फायबर्स काढून टाकलेले आहेत आणि असे पदार्थ ट्रायग्लिसराईडसाठी घातक आहेत. म्हणजेच फायबर्स असणारे पदार्थ ट्रायग्लिसराईडसाठी चांगले आहेत. तर फायबर्स असणारे पदार्थ म्हणजे कुठले, तर ताजी भाज्या आणि फळं आहारामध्ये घेणं आणि ती सालासकट घेणं जिकडे शक्य आहे तिकडे, धान्य जे सालासकट आहारामध्ये घेणं शक्य आहे असं, हे सगळे ट्रायग्लिसराईडसाठी उपयुक्त पदार्थ आहेत. सब्जा आहे, चिया सीड्स आहेत किंवा काही सालासकटच्या डाळी आपण वापरत असू, चिलका डाळी, तर ह्या सगळ्या ट्रायग्लिसराईड्स कमी करण्याच्या दृष्टीने उपयुक्त आहेत. तर यांचा समावेश आहारामध्ये आवर्जून करायला हवा, जेणेकरून आहारामध्ये फायबर्सचं म्हणजेच तंतुमय पदार्थांचं प्रमाण वाढेल आणि ट्रायग्लिसराईड्स कमी व्हायला मदत होईल. याशिवाय दालचिनीचा आहारात समावेश करून ट्रायग्लिसराईड कमी व्हायला मदत होते असं काही स्टडीजमध्ये दिसून आलंय. तर हरकत नाही, आपण जरी हे खूप फुल प्रूफ नसेल किंवा खूप स्टडीजचा ह्याला बॅकअप नसेल तरी एक प्रयोग म्हणून करून बघायला हरकत नाही की रोजच्या सकाळच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर दालचिनीची पूड घालून मग ते पाणी प्यायचं आणि आपण बघू शकतो ह्याचा कितपत फायदा होतो ते. हे सगळं झालं आपल्या आहाराबद्दल. पहिल्या 5 टिप्स आपल्या आहाराबद्दलच होत्या. बघा आहाराचा किती मोठा रोल आहे ट्रायग्लिसराईड्स आटोक्यामध्ये ठेवण्यासाठी. आता बाकीच्या टिप्स आपण बघूयात ज्या आहाराव्यतिरिक्त आहेत पण ट्रायग्लिसराईड कमी करायला मदत करणार आहेत. सहावी टिप आहे रेग्युलर व्यायाम करणं, आणि याचे इतर अनेक फायदे आहेत पण ट्रायग्लिसराईड कमी करण्यासाठी सुद्धा याचा विशेष फायदा होतो. तर व्यायाम करणं म्हणजे किमान 30 मिनिटं म्हणजे अर्धा तास आणि दररोज किमान आठवड्यातले 5 ते 6 दिवस असा व्यायाम करणं. आणि जो व्यायाम तुम्हाला तुमचा दम लागेल तुम्हाला किंवा तुम्हाला काहीतरी नेहमीपेक्षा जास्तीचं करायला भाग पडेल असा व्यायाम, म्हणजे साधं फिरणं ज्याच्यामध्ये काही दम लागत नाही किंवा अगदी गप्पा टप्पा मारत निवांत चक्कर मारतोय याला व्यायाम नाही म्हणता येणार. पण जो त्याच्याही पलीकडे जाऊन थोडंसं फास्ट वॉकिंग असेल किंवा थोडंसं जॉगिंग असेल किंवा सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, ज्याने तुम्हाला दम लागणार आहे, तुमची श्वासाची गती वाढणार आहे, अशा प्रकारचे व्यायाम म्हणजे एरोबिक प्रकारचे व्यायाम ट्रायग्लिसराईड्स कमी करण्यासाठी मदत करतात असं दिसून आलंय. व्यायामाच्या बरोबरीने महत्वाचं म्हणजे अल्कोहोल म्हणजे मद्यपान पूर्णपणे बंद करणं हे ट्रायग्लिसराईड्स कमी करण्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. मद्यपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये ट्रायग्लिसराईड जास्ती असल्याचं प्रमाण खूप मोठं आहे आणि मद्यपान बंद केल्यानंतर ट्रायग्लिसराईड्स लवकर कमी होतात अशा व्यक्तींमध्ये असं दिसून आलंय. याबरोबरच स्मोकिंग किंवा धूम्रपान न करणं ही सुद्धा ट्रायग्लिसराईड कमी करण्यासाठी, आटोक्यात ठेवण्यासाठीची एक महत्वाची टिप आहे. आता शेवटच्या दोन पण महत्वाच्या गोष्टी. आपण सुरुवातीला बोलतानाच म्हटलो की ज्या व्यक्तींमध्ये डायबिटीसची नुकती सुरुवात आहे किंवा ज्यांचा डायबिटीसचा कंट्रोल चांगला नाही अशांमध्ये ट्रायग्लिसराईड्स वाढलेले दिसतात. तर यावरती उपाय हा सरळ साधा आहे की तुमचा डायबिटीस उत्तम नियंत्रणात ठेवणं किंवा कंट्रोलमध्ये ठेवणं. त्यासाठी जे काही करावं लागेल, जे काही उपाय करावे लागतील ते डॉक्टरांच्या, आहार तज्ज्ञांच्या आणि इतर त्या विषयातील तज्ज्ञांच्या मदतीनं करणं आणि ते चालू ठेवणं, लॉंग टर्मवरती ते करणं हे फार महत्त्वाचं आहे. ज्यांचा डायबिटीस प्रमाणामध्ये किंवा आटोक्यामध्ये आहे, शुगर चांगल्या राहतात, त्यांचा ट्रायग्लिसराईड्सचा कंट्रोल पण चांगला असतो असं दिसून आलंय. आता शेवटचं आणि महत्त्वाचं, वजन. जर तुमचं वजन जास्ती असेल तर तुमचं वजन कमी करून ट्रायग्लिसराईड कमी व्हायला निश्चितच मदत होते. असं लक्षात आलंय की साधारण 5 ते 10% वजन जरी कमी केलं तरी ट्रायग्लिसराईडच्या लेवल्स कमी होतात. 5 ते 10% म्हणजे किती? तर समजा एखाद्या व्यक्तीचं वजन 80 किलो आहे, तर 80चे 10% म्हणजे 8 किलो आणि 5% म्हणजे 4 किलो. साधारण एक 4 किलो वजन जरी कमी केलं 80 किलो असलेल्या व्यक्तीने तरी त्यांना ट्रायग्लिसराईड कमी व्हायला मदत होणार आहे. आणि हे वाढलेलं वजन जर तुम्ही आटोक्यात ठेवलं तर त्याचे इतर फायदे तर आहेतच, पण ट्रायग्लिसराईडवरतीही त्याचा खूप चांगला परिणाम दिसून येणार आहे. तर अशा आपण आज जवळपास एक 10 टिप्स बघितल्या की ज्यामुळे तुमचे रक्तातले ट्रायग्लिसराईड्स कमी व्हायला मदत होऊ शकते. आता हे सगळं केलं तर ट्रायग्लिसराईड किती कमी होऊ शकतं असा तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल. आणि असं लक्षात आलंय की हे इंडिव्हिज्युअल एक एक गोष्ट करण्यापेक्षा तुम्ही जर का एकत्रितपणे ह्या गोष्टी केल्यात किंवा यातल्या जास्तीत जास्त गोष्टी एकत्र करू शकलात तुम्ही तर त्याचा मॅक्झिमम इफेक्ट दिसून येतो आणि साधारण 20 ते 30% घट ट्रायग्लिसराईडमध्ये दिसून येते जर तुम्ही हे सगळं एकत्रितपणे करू शकलात तर, किंवा तुम्ही जीवनशैली तुमची सुधारलीत ओव्हरऑल तर. तर मला वाटतं की ज्यांचं ट्रायग्लिसराईड खूप जास्त नाहीये, बॉर्डरला आहे, आयडियली ट्रायग्लिसराईड 150 पेक्षा कमी पाहिजे, 150 mg per DL पेक्षा, ज्यांचं अगदी 200-250 पर्यंत आहे अशांनी ह्या सगळ्याचा नक्की वापर करावा किंवा नक्की ह्या टिप्स आचरणात आणाव्यात आणि ट्रायग्लिसराईडवर काय फायदा होतो त्याचा हे जरूर बघावं. यासाठी ट्रायग्लिसराईड आधी चेक करून हे जीवनशैलीतले बदल सुरू करावेत आणि 3 महिन्यांनी पुन्हा ट्रायग्लिसराईड लेवल चेक करावी. ट्रायग्लिसराईड लेवल चेक करताना महत्वाचं म्हणजे कमीत कमी 9 ते 12 तासांचं फास्टिंग आवश्यक आहे. खाल्ल्यानंतर ट्रायग्लिसराईड लेवल चेक कराल तर त्या लेवल्स चुकीच्या किंवा अपेक्षित रेंजमध्ये किंवा 150 जे टार्गेट जे आहे त्याच्या पुढेच दिसतात असं लक्षात आलंय. त्यामुळे फास्टिंग ट्रायग्लिसराईड्स करा आणि चेक करा की तुमचा 150च्या खाली आहेत का, नसतील तर जरूर तुम्ही ह्या उपायांचा काय इफेक्ट होतो हे बघू शकता. आणि तुम्हाला जर का असा फरक जाणवला किंवा तुमचे काय या बाबतीतले अनुभव आहेत तर ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया वाचून इतरांनाही त्यातनं बरंच शिकायला मिळतं. त्याच्यामुळे तुमच्या प्रतिक्रियांची, कमेंट्सची मी वाट बघते. चला इथे आज थांबूयात, पुन्हा असंच भेटूयात अशाच छोट्या छोट्या सोप्या सोप्या टिप्ससह, ज्यांनी तुमचं आरोग्य सुधारण्यास नक्कीच मदत होईल. भेटूया लवकरच. धन्यवाद.